अठराशे अठरा रोजी कोरेगाव भीमा येथे पाचशे महार सैनिकांनी संपूर्ण पेशवाईतील पंचवीस हजार सैनिकांचा निपात करून त्या कोरेगाव भीमाच्या नदीमध्ये अक्षरशः पुराणे ती रक्ताच्या पुराणे ती नदी न्हावून निघाली होती. त्या दिनाचं औचित्य साधून दरवर्षी आपल्या कोरेगाव भीमा येथे विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी लाखोंच्या संख्येने बौद्ध अनुयायी उपस्थित राहतात. मित्रांनो, ही लढाई काय होती तर ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांची शिवशाही संपवून पेशव्यांनी पेशवाई आणली होती, त्या पेशवाईचा अस्त करण्यासाठी, जुलमी राजवटीचा अस्त करण्यासाठी शूरवीर महार लोकांनी त्या ठिकाणी आपल्या रक्ताचं पाणी करून पाचशे लोकांनी पंचवीस हजार पेशवाई सैनिकांना कापून काढलं होतं. त्या इतिहासाचं स्मरण करण्यासाठी दरवर्षी कोरेगाव भीमा येथे मोठ्या संख्येने आपले बांधव त्या ठिकाणी उपस्थित राहतात. तर मित्रांनो, त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्तावीस रोजी स्वतः उपस्थित राहून मानवंदना दिली होती. यावरून आपल्या लक्षात येते की आपले शूरवीर हे वाघाचे सिंहासारखे लढणारे होते, त्याचे आपण बछडे आहोत. तर मित्रांनो, <clears throat> ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी कोरेगाव भीमा येथे उपस्थित राहायचं आहे. ज्यांना शक्य नसेल त्यांनी आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये त्या शूरवीरांना अभिवादन करावं, नतमस्तक व्हावं आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी कोरेगाव भीमा येथे प्रस्थान करावं. त्याचबरोबर या आधुनिक काळामध्ये नऊ पेशवा पेशवाई या ठिकाणी अवतरलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाहीचा या ठिकाणी तिच्यावर टाच आणून नऊ पेशवाई बाबासाहेबांच्या विचाराच्या परिवर्तनवादी विचाराच्या विरुद्ध जाऊन विषमतावादी विचार पेरण्याचं काम या ठिकाणी करीत आहे. त्या नऊ पेशवाईला गाडण्याचं काम आपल्या येणाऱ्या काळामध्ये बाबासाहेबांच्या संविधानिक मूल्याच्या आधारावर करावं लागणार आहे. ते करण्यासाठी आपण सज्ज राहावं एवढंच मी या ठिकाणी या दिनाच्या अनुषंगाने सांगतो, थांबतो. जय भीम, जय bharat.